नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि पहा, आता मी एक नवीन गोधडी बनवत आहे. तर याच्यामध्ये कस्टमरने आपल्याला बेडशीट वगैरे दिलेले, साड्या पण आहेत. तर ही एक आता मस्त गोधडी आपण बनवूयात. हा इकडं आहे आमची पारू. पारू आहे, पिट्टूला झोका देत आहे. तर पिट्टू आता झोपत आहे. है ना, ह्याच्यामध्ये किती साड्या आहेत?
त्याच्यात बारा साड्या आहेत. बेडशीट आहे काही आणि काही साड्या आहेत. म्हणजे बारा पदरची गोधडी शिवायची आपल्याला.
काही बेडशीट आणि साड्या आहेत, बरोबर ना? तर याच्यामध्ये काही बेडशीट्स आहेत, काही साड्या आहेत. तर पाहूयात आपण किती पदर होतील ते. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला कस्टमरनी साड्या दिलेल्या आहेत. तर या चार साड्या आहेत आणि खालीवर लावायसाठी कस्टमरनी आपल्याला ही जी निळी ही एक साडी आहे, निळी एक साडी आहे आणि बाकीचे तीन चार बेडशीट्स आहेत. तर या सर्वांचे मिळून आपल्याला एक मस्त अशी गोधडी बनवायची आहे. आणि ही जी साडी आहे या साडीची आपल्याला बॉर्डर लावायची आहे. तर याप्रमाणे या कस्टमरचं काम आपल्याला आता चालू करायचं आहे. तर या कस्टमरच्या अजून दोन गोधड्या होत्या, तर टोटल तीन गोधड्या होत्या. तर त्यांच्या दोन गोधड्या मी ऑलरेडी बनवलेल्या आहेत आणि ही आता आपली तिसरी गोधडी आहे. तर या गोधडी या गोधडीचं आपल्याला आता बनवायची आहे. तर याच्यामध्ये बेडशीट्स आहेत, साड्या आहेत. तर या सर्वांची मिळून आता एक मस्त आपल्याला गोधडी बनवायची आहेत. तर नेहमीप्रमाणे साड्यांना जे काही झडपे होते, फॉल होते, ते आपण जे लेस होते ते पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि याप्रमाणे असे झडपे वगैरे बनवून ठेवलेले आहेत. तर दोन बेडशीटचे झडपे बनवले आहेत मोठे, पाच साड्या या आतमध्ये टाकायसाठी आहेत. आणि याप्रमाणे असे या दोन साड्यांना आपल्याला या दोन साड्यांचा आपल्याला कवर लावायचा आहे. तर म्हणजे टोटल आपण नऊ साड्यांची गोधडी आज मी बनवणार आहे. तर टोटल नऊ साड्या बनल्या, नऊ पदर बनलेले आहेत आपले. आणि या नऊ पदरची आता आपल्याला गोधडी बनवायची आहे. तर पाहू शकता या असे बेडशीट वगैरे आहेत. तर यांना आता याची गोधडी आता आपण बनवणार आहोत. तर आता आपल्याला गोधडी भरायची आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण हे एकावरती एक असे नऊ पदर ठेवलेले आहेत. याच्यामध्ये असे बेडशीट आहेत, जुन्या बेडशीट्स आहेत, त्याचा पण वापर आपण केलेला आहे. तर पाहू शकता अशा दोन बेडशीट आणि बाकीच्या सात साड्या आहेत. तर सात आणि दोन नऊ पदरची ही गोधडी आपण आता बनवत आहेत. लांब साईडने आता गोधडी आपण ठेवलेली आहे. तर पाहिजे नऊ पदरची गोधडी आहे. नऊ पदरची गोधडी बनवायची आपल्याला. चांगली जाड झालेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे असं खाली आलेली आहे. तर अशी नऊ पदरची गोधडी आहे. तर या नऊ पदरमध्ये आता आहे ना आपल्याला पूर्ण पदर मोजायचा, अशी एक पण पदर आत न सोडायचा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. थोडी जाड बनवायची ही गोधडी, थोडी जाड पाहिजे कस्टमरला. आणि पातळ पण बनवतो आपण. पातळ जरी असली तर त्याच्यामध्ये थोडं कमी साड्या देतात कस्टमर. दोन, तीन, चार, पाच, सहा, एक, सात, आठ, नऊ.
तर याप्रमाणे आपल्याला एक पण पदर नाही सोडायचा आतमध्ये, असे आपल्याला मोजून बरोबर टीप मारायचे आहे. दोन दोन चार पाच सहा सात आठ. बेडशीट टाकली की गोधडी थोडी जाड होत असते, आणि नुसत्या साड्या असल्या पातळ पातळ साड्या असल्या की पातळ होऊन जाते. तीन चार. ते काय कस्टमर आपल्याला जसे साड्या कपडे आणून देतात, जसं साड्या वगैरे आणून देतात त्याप्रमाणे आपल्याला शिवावं लागतं. म्हणजे जसं कस्टमर सांगतील त्याप्रमाणेच आपण शिवतो. दोन चार पाच सहा सात आठ नऊ
हम्म.
दोन हम्म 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 चार सहा सात आठ नऊ. तर याप्रमाणे आपण आता लांब साईडला टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला आडव्या साईडला गोधडीला फिरून घ्यायचं आहे. तर फिरवताना असं झटकायचं थोडंफार, जेणेकरून आतल्या घड्या निघून जातात. याप्रमाणे असं फिरून घेऊन आडव्या साईडला असं फिरून घ्यायची एक साईडला. पाहू शकता ही लाल कलरची साडी आता वर आलेली आहे आणि खाली ही जी निळ्या कलरची साडी खाली गेलेली आहे. आणि आडव्या साईडला पण व्यवस्थित अशा पदर मोजायचे. आडव्या साईडला पण पदर मोजून आपल्याला टीप मारायची आहे. तीन चार पाच, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. जर साडी आतमध्ये आपली सुटली तर मग काय होणार की गोळा होते मध्ये, घड्या पडतात गोधडीला. तर त्याच्यामुळे आपण व्यवस्थित अशा मोजायचे. तीन चार पाच सहा सात आठ नऊ. भरपूर जड झाली गोधडी. चार पाच सहा सात आठ नऊ.
तर पहा आडव्या साईडला आता ही अशी टीप मारून घेतलेली आहे. आणि आता या गोधडीला पूर्ण आडव्या साईडनीच टीप मारणार मी पहिल्यांदा. अशी खूप मोठी मस्त गोधडी झालेली आहे. तर हिला पण आपण आता याप्रमाणे असं एक दोन इंच सोडायचे आणि आडव्या साईडने टीप मारायची. टीप मारताना आपलं झटकून घ्यायचं, असं खाली एक हात फिरवायचा, असं वरून असं सपाट करायची, खालच्या साईडला पण असा हात फिरवायचा असा, जेणेकरून थोड्या घड्या कमी होतील. तर याप्रमाणे आपल्याला टीप मारत जायचं आहे सर्व साईडला. तर एक साईडला पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे मी या गोधडीला. तर पाहू शकता याप्रमाणे आपण अशी एक साईडला पूर्ण टीप मारून घेतली. तर याप्रमाणे असं आपण पूर्ण एक साईडला टीप मारून घेतलेली आहे.
चाळणीत होतं.
आता याचा जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करायचा आहे. तर इकडं आहे आमचा पिट्टू. पिट्टू हॅलो बेटा.
पिट्टूची आंघोळी झाली आता, मस्तपैकी दूध पेली,
पिट्टूने मस्त आंघोळ वगैरे केलेली आहे. पिट्टू, ए पिट्टू, हॅलो, हाय, टाटा टाटा कर.
फ्रेश झाली. बाय कर रे पिलो. <laughs> टाटा टाटा कर अजून, कर कर टाटा कर ना.
ए पिट्टू, देगिरी का एवढी. पिट्टू
बघ पप्पा बघ, टाटा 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 कर.
टाटा टाटा हा, टाटा करते सगळ्यांना.
टाटा.
तर या गोधडीचा आता जास्तीचा भाग जो असेल तो आता मी कट करून घेतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता टू फोल्ड केलेला आहे आणि ह्याचा जो काही जास्तीचा भाग आहे तो पारू आता कट करणार आहे. तर पाहू शकता पारू याप्रमाणे असा जास्तीचा भाग असा कट करत आहे. तर मस्त लांब गोधडी झालेली आहे, जवळजवळ साडेसात आठ फूट लांबीला झालेली आहे गोधडी आणि सहा फूट रुंदीला आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता जास्तीचा भाग कट केलेला आहे. आता याला गोधडीला आपल्याला बॉक्स बनवायचा आहे. पहा, याप्रमाणे आपण बॉक्स बनवत आहे गोधडीला. एक दोन अडीच इंचचे बॉक्स बनवायचे त्याच्यावरती.
आणि रेषा थोडा सरळ काढायच्या, जेणेकरून एकदम सरळ रेषा दिसल्या पाहिजे. पहा आता या रेषा बघा माझ्या कशा आल्या. तर पहा याप्रमाणे असे दोन दोन अडीच इंच अडीच इंचाचे बॉक्स आता या पूर्ण गोधडीला आपण बनवलेले आहेत. याप्रमाणे आता सगळी गोधडी बनवून झाली की नंतर मग आपल्याला बॉर्डर लावायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला पूर्णपणे आता बॉक्स बनवून घेतलेले आहेत. ही जी साडी लावलेली आहे थोडीशी जुनी साडी आहे, दोन्ही पण साड्या आहेत थोड्या जुन्या आहेत, म्हणजे थोडे ॲक्टिव्ह नाही आहे, तरी पण एकदम चांगला लुक आलेला आहे असा. तर या पद्धतीने एका जुन्या साड्यांपासून अशी ही गोधडी आत्ता आपण बनवलेली आहे. आता या गोधडीला आपल्याला बॉर्डर लावायचा आहे, तर आता याला पारो बॉर्डर लावणार आहे. तर पाहू शकता पारो आता या साईडला इकडे पट्टी लावत आहे या गोधडीला. तर याप्रमाणे असे एकाच ह्याच्यावरती तीन शिलाई मारलेले आहेत. नंतर मग हे कोणे पण दाबणार आहे. तर याप्रमाणे असं फोल्ड करून पट्टी लावत आहे. पिटू
टाटा करे.
पिटू, खुशी काय करते बेटा?
अभ्यास.
खुशीचा चाललेला आहे अभ्यास आणि पिटू तिला अभ्यास करून देत नाही. है ना पिटू? पिटू अभ्यास करून देत नाही ना तू तिला?
हम्म.
हा, खूप मस्ती करते ती, है ना? टाटा कर,
टाटा.
टाटा टाटा, हा ऐसा टाटा करायचा. हा <laughs> तरी बा एक साईडला मी सुद्धा आता दुसरी गोधडीचं काम चालू केलेलं आहे. तर हिच्यामध्ये किती नऊ पदर आहेत ह्याच्यामध्ये पण, आणि ह्या सगळ्या नऊवारी साड्या आहेत.
नऊवारी साड्या आहेत त्या सगळ्या.
तर नऊवारी साड्या पहा किती एकदम मस्त दिसत आहे. तर ह्याची जी खालची साईड आहे, ही खालची साईड पण नऊवारी साडी आहे खालची पण. तर पहा ही खालची साडी आहे, तर खालची साडी पण ही नऊवारीच आहे. नऊवारी साड्या कशा थोड्या मऊ असतात आणि त्याची गोधडी पण चांगली बनते नऊवारी साड्यांची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला ह्या गोधडीचं काम मी रेडी केलेलं आहे. एकदम मस्त अशी सुंदर गोधडी झालेली आहे.
लांबीला पण जवळजवळ साडेसात फुटापर्यंत आहे आणि रुंदीला पण सहा फुटापर्यंत ही गोधडी बनवलेली आहे. तर हिची पुढची बाजू होती, तर ही साडी थोडी जरा खूप जुनी होती, तर कस्टमरने आपल्याला ही साडी लावायला सांगितली होती, त्याच्यामुळे आपण ही साडी लावलेली आहे. आता हिची मागची बाजू पाहूयात आपण. तर पाहू शकता ही मागची बाजू आहे. मागच्या बाजूला पण एकदम मस्त फिनिशिंग आलेली आहे. मागच्या बाजूची साडी जरा चांगली दिसत आहे, त्याच्यामुळे मागच्या बाजूची फिनिशिंग पण चांगली दिसत आहे आणि लुक पण चांगला दिसत आहे. आणि या साईडला गोधडी आपण कुठं वळवलेली पण नाही आहे. तर पाहू शकता कुठंच वळवलेली नाही आहे गोधडी. मागची बाजू म्हणजे खालची बाजू होती. फ्रंट साईडपेक्षा बॅक साईड चांगली दिसत आहे या गोधडीची. तिचे कोणे पण आपण याप्रमाणे असे दाबलेले तिथं, त्याच्यामुळे बॉर्डर निघायचा काय प्रश्नच येत नाही. तर ही जी गोधडी होती याच्यामध्ये आपण बेडशीट टाकलेली आहे आणि बेडशीट टाकल्यामुळं एकदम गोधडी मस्त झाली. म्हणजे खाली गारठा लागणारच नाही. ज्यावेळेस आपण ही गोधडी खाली अंथरू त्या टायमाला गार बिलकुल ला-, लागणार नाही. एकदम अशी उबदार गोधडी बनलेली आहे.
नाही, ही गोधडी अंगावर घेण्यासाठी.
म्हणजे आता कस्टमर ज्या याला अंगावर पण घेऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही, किंवा मग खाली अंथरायची असली तरी बेडशीटमुळे एकदम उबदार बनलेली आहे. तर पाहू शकता एकदम मस्त बनवली गोधडी ही. तर याप्रमाणेच आपण यांच्या अजून दोन गोधड्या बनवलेल्या आहेत. तर एकाच कस्टमरच्या तीन गोधड्या आपल्याला बनवायच्या होत्या. तर पाहू शकता या दोन गोधड्या एकाच कस्टमरच्या, म्हणजे तिन्ही गोधड्या एकाच कस्टमरच्या आहेत. तर पाहू शकता यांना अजून बॉर्डर लावायचं काम बाकी आहे. तर पाहू शकता याच्यामध्ये पण जवळजवळ दहा दहा बारा बारा पदर साड्यांचे पदर टाकलेले आहेत आणि ह्या थोड्या गोधड्या जाड बनवल्या होत्या. तर पाहू शकता याप्रमाणे अशी ही बनवलेली गोधडी. याच्यामध्ये जवळजवळ बारा साड्या टाकलेल्या आहेत आणि ही एकदम जाड पाहिजे होती, त्याच्यामुळे कस्टमरला जाडच बनवलेले आहेत. ह्या दोन गोधड्या खूप जाड आहेत. ही पण गोधडी बघा बारा साड्यांची गोधडी आहे. तर पाहू शकता याची हीच पण कुठं वळाली नाही आतमध्ये जास्त. तर याप्रमाणेच असे एकाच कस्टमरच्या तीन गोधड्या होत्या. तर आपण हे आता यांचं काम पूर्ण केलेलं आहे. फक्त या दोन गोधड्यांना बॉर्डर लावायचं काम बाकी आहे. तर ते आता पारू कधी लावती काय माहीत बॉर्डर. त्या तीन गोधड्यांना कधी लावणार बॉर्डर?
आता लावायची थोड्या वेळाने.
दोन राहिले ना, त्याच्या दोन गोधड्यांना बॉर्डर लावणार.
अगं
तर आमचा पिटूचा चालू आहे इकडं नाश्ता. हॅलो पिटू, हां टाटा टाटा.
खाऊ नाही खायचे तुला?
तर अशा पद्धतीने हे तीन गोधड्यांचं काम आमचं डन झालेलं आहे.
हा नाही पद्धत.
तर तुम्हाला ह्याच्यापैकी कुठली गोधडी आवडली मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा.
तर अशा गोधड्यांमध्ये आपण जुने बेडशीट, अजून मोठे मोठे जे खिडकीचे झडपे असतात ते किंवा साड्या यांचा वापर करत असतो. जास्त बारीक कपडे मी आम्ही टाकत नाही, कारण आमच्या इथं जागा थोडी कमी असल्यामुळं मला गोधडी भरता येत नाही. बारीक कपड्यांची गोधडी जास्त भरता येत नाही आम्हाला, इथं जागा खूप कमी आहे घरामध्ये, तर त्याच्यामुळं मी मोठ्या कपड्यांची शिवत असतो. तर अशा गोधड्या आपल्याला जर शिवायच्या असतील तर मी माझा ॲड्रेस सांगितलेला आहे, पुणे लोणीकंद पाटील वस्तीवरती आम्ही आहे. तिथून तुम्ही येऊ शकता आणि माझ्याकडनं अशा गोधड्या शिवून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला स्वतः शिवायच्या असतील तर माझ्या चॅनलवरती खूप असे व्हिडिओ आहेत, ते पाहून तुम्ही स्वतः बनवायला गोधडी शिवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि यापैकी कुठली गोधडी आवडली तुम्हाला ते पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.